नमस्कार, मी संघर्षदा संतोष कोल्हे पाटील पुण्यामध्ये जातोय. आमदार दिलीपजी मोहिते पाटील यांच्या पुतणीचा विवाह सोहळा आहे. त्या विवाह सोहळा उपस्थित राहण्यासाठी पुण्यात सहभागी होतो. याशिवाय विविध सहकारी मान्यवरांची मी भेट घेतोय आणि त्यानंतर शिवनेरी आणि नगर या भागात भेट देणार आहे. माझे सहकारी आणि आमचे बंधू जालन्यातील मनोज जरांगे पाटील यांना निरोप आहे माझा की जालना लोकसभेला मी स्वतः उमेदवार असल्यामुळे आणि बुलंदसेना पार्टी या अन्य ठिकाणी उमेदवार उभा करणार आहे. तर मराठा समाजाच्या विकासाकरता माझी वाटचाल सुरू आहे आणि मागच्या 26 वर्षापासून मी मराठा आरक्षणासाठी लढाई करतो. त्याच्यामुळं मराठा समाजांना आणि समाजातील विविध आमच्या बांधवांना आवाहन करतो आहे, या संघर्ष योद्ध्याला साथ द्या आणि दिल्लीमध्ये खासदार करण्यासाठी आपलं अमूल्य मत देऊन मदत करा, एवढंच सांगतो. मी माझ्या घरात 150 वर्ष पोलीस पाटील राहिलेली आणि कोल्हे परिवार आणि संतोष कोल्हे पाटील हे राजकारणामध्ये कधी खोटं बोलत नसतात, दिलेला शब्द पूर्ण करतात. हे बदनापूर तालुक्याच्या आणि जालना जिल्ह्यातल्या जनतेला माहीत आहे. तेव्हा अशा माझ्यासारख्या अनुभवी साहित्यिक, कवी, संपादक राहिलेल्या व्यक्तीला या संधीचा लाभ करून द्या आणि लोकसभेत पाठवा. आपला सहकारी संतोष कोल्हे पाटील, माझ्यासोबत बोटेगावचे श्री जाधव उपस्थित आहे. आणि काय नाव भैया तुमचं?
अभिषेक जाधव.
अभिषेक जाधव आहे आमचे बोटेगावचे, तर माझ्यासोबतच आहेत ते. तर असे तरुण मराठ्यांच्या पाठी.